स्मशानाकडे जाणारी गाडी कुणीही थांबवत नाही, कारण सगळ्यांना फक्त एकच गोष्ट दिसते, मृत्यू. पण त्या दिवशी स्वामींनी गाडी थांबवायला सांगितली आणि त्या एका थांबण्याने माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. तो सकाळचा वेळ होता. आकाश ढगांनी भरलेलं, हवेत एक वेगळीच जड शांतता. गाडीमध्ये आम्ही सगळे गप्प होतो. पुढच्या सीटावर स्वामी शांत बसले होते. डोळे अर्धवट मिटले, चेहऱ्यावर कसलीही घाई नाही. मागे चादरीत गुंडाळलेले एक शरीर. आमच्यातलं एक कोणी बोलत नव्हतं, कारण मृत्यूच्या वेळी शब्द अपुरे पडतात. माझ्या मनात एकच विचार, आयुष्य इतकं पटकन संपतं का? अचानक स्वामी म्हणाले, गाडी थांबवा. ड्रायव्हर घाबरला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. हे स्मशानाकडे जाणारं रस्ता होतं. इथे कोणी थांबत नाही. गाडी थांबवली. स्वामी खाली उतरले. आम्ही सगळे त्यांच्या मागे उतरलो. समोर एक साधं दृश्य. रस्त्याच्या बाजूला झाड, पानांवर बसलेले पक्षी, एक लहान मुलगा गोट्या खेळत होता. जवळच एक म्हातारी बाई फुलं वेचत होती. आयुष्य पूर्ण चालू होतं. स्वामी हळू आवाजात म्हणाले, बघा, आपण मृत्यूकडे चाललोय, पण आयुष्य थांबलेलं नाही. आम्ही गप्प. ते पुढे म्हणाले, ज्याला आपण नेतोय त्याचं आयुष्य संपलंय, पण जग थांबलंय का? त्या एका प्रश्नाने माझ्या मनात वादळ उठलं. स्वामी झाडाखाली उभे राहिले. माणूस मृत्यूला घाबरतो, कारण तो आयुष्य नीट जगलेला नसतो. जो माणूस रोज जगतो तो मरणालाही घाबरत नाही. माझ्या डोळ्यासमोर माझं आयुष्य फिरलं. धावपळ, तक्रारी, भीती, उद्या काय होईल याची चिंता. मी कधी जगलोच नव्हतो, मी फक्त वाचत होतो. स्वामी म्हणाले, स्मशान हे मृत्यूचं नसतं, ते जिवंतांसाठी असतं, जिथे जाऊन माणसाला आठवतं आपण काय गमावतोय. ते हसले, पण माणूस परत येतो आणि पुन्हा विसरतो. त्या हसण्यात उपहास नव्हता, करुणा होती. स्वामी गाडीत बसले. गाडी पुन्हा सुरू झाली. आता सगळं तेच होतं, पण मी बदललो होतो.
स्मशान आलं, कर्मकांड झालं, पण माझं लक्ष चितेवर नव्हतं. माझं लक्ष माझ्या स्वतःच्या आयुष्यावर होतं. चितेला आग लागली होती. ज्वाला वर उठत होत्या. लोक एकामागोमाग एक नमस्कार करून बाजूला सरकत होते. स्वामी मात्र तिथेच उभे होते. ते अचानक म्हणाले, "इथे उभे राहून एक प्रश्न स्वतःला विचारा. जर आज या चितेवर तुम्ही असता, तर अपूर्ण काय राहिलं असतं?" हे ऐकताच माझ्या अंगावर काटा आला. आई-वडील, माझी स्वप्न, मी कधी माफ कर म्हटलंच नाही ते लोक. चितेवर एक देह जळत होता, पण आत माझा अहंकार जळत होता. स्मशानातून परत येताना सगळे थकले होते. स्वामी शांतपणे बोलू लागले, "एक माणूस रोज देवाला म्हणायचा, मला अजून वेळ दे. आणि देव रोज म्हणायचा, मी तुला आज दिला आहे." आम्ही सगळे गप्प. ते पुढे म्हणाले, "पण तो माणूस आज कधी जगलाच नाही. आणि एक दिवस त्याच्याकडे उद्या उरला नाही." त्या क्षणी मला जाणवलं, मी रोज उद्यावर जगत होतो. आज मी जगलाच नव्हतो. त्या दिवसानंतर काही बदल बाहेर दिसले नाहीत, पण आत सगळं बदललं. मी लोकांना वेळ देऊ लागलो. मनातलं लगेच बोलू लागलो. राग धरून बसणं सोडलं. कारण मला एक गोष्ट कळली होती, मृत्यू अचानक येतो, पण आयुष्य रोज निसटत असतं. स्वामींचा शेवटचा आवाज, "जो माणूस रोज थोडं थोडं मरतो, भीती, अहंकार, तक्रारी सोडून, त्याला शेवटी मरण्याची भीती राहत नाही." परत येताना स्वामी शांत होते. मी धीर करून विचारलं, "स्वामी, आज गाडी का थांबवली?" ते हसले, "कारण तुला वाटत होतं मृत्यू म्हणजे शेवट. आज तुला कळलं, मृत्यू शेवट नाही. खरा शेवट माणूस जिवंत असूनही जगणं थांबवतो तेव्हा होतो." स्मशानाकडे जाणारी गाडी मृत्यूची आठवण करून देते, पण मध्ये थांबलात तर जगणं शिकवते. हा फक्त एक प्रसंग नव्हता, तो आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी बदलणारा क्षण होता. जर आपल्या या व्हिडिओमधून आपल्याला काहीही शिकायला भेटलं असेल तर या व्हिडिओला लाईक करणं, शेअर करणं आणि कमेंटमध्ये स्वामी लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय गुरुदेव. ओम नरेंद्रनाथाय नमः.